अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे श्रा श्रावण सोमवार आणि आजच्या दिवशी आपल्याला होईल तेवढी महादेवाची उपासना करायची आहे. आज आपण घरच्या घरी महादेवाची पूजा कशी करावी, काय करावी हे तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, पण त्याचबरोबर आपली साधी भोळी पूजासुद्धा महादेव स्वतः ती घेतात आणि त्याचबरोबर त्याचं तसं काही नाही की असंच पाहिजे तसंच पाहिजे. हो बघा, काही वस्तू काही गोष्टी वाहण्याचा किंवा काही नियम आहेत त्या गोष्टी पाळल्याच पाहिजे, पण मनोभावाने श्रद्धेने केलेली कुठलीही पूजा ही अशीच केली नाही किंवा तशीच केली नाही किंवा असंच झालं किंवा चुकलं म्हणून ती पूजा तुमची ती देवापर्यंत पोचणार नाही असं नाही. त्यामुळे घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही पूजा करणार असाल किंवा केलीही असेल तरीही काही हरकत नाही. महादेव भोले शंकर आहेत, ते नक्कीच तुमच्या पूजेवर, तुमच्या श्रद्धेवर, तुमच्या भावेवर प्रसन्न होतील आणि तुम्हाला वरदानही देतील किंवा तुम्हाला जे काही हवं असेल, तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी हव्या असतील तुम्हाला त्या मिळतील. कुठलीही सेवा करताना, कुठलीही पूजा करताना कधीही मला हे मिळावं, मला ते मिळावं, मला ही गोष्ट हवी, ती गोष्ट हवी म्हणून आपण ती पूजा त्या गोष्टी करू नये. आता बऱ्याचशा वेळेस आपल्याला काही अडीअडचणी येतात आणि आपल्याला पूजा करायला जमत नाही, त्यावेळेस मानस पूजा करावी. मानस पूजा म्हणजे काय की देवाला मनातनं नमस्कार करायचा आणि म्हणायचं की देवा, मला काही आज तुझी पूजा करता येत नाहीये, पण तू आज माझी पूजा जी आहे ती मनातनं मानून घे. मी तुला तुझा अभिषेक करत आहे, मी तुझा पाण्याने अभिषेक करत आहे, मी तुझा दुधाने अभिषेक करत आहे, मी तुझा पंचामृताने अभिषेक करत आहे, मी तुझा उसाच्या रसाने अभिषेक करत आहे, तुला व्यवस्थित स्वच्छ धुवत आहे, तुझ्या तुझ्यावर मस्त छान पांढरी फुलं अर्पण करत आहे, त्याचबरोबर तुला आवडतात ती बेलाची पानं मी अर्पण करत आहे, तुला आवडतात धतुऱ्याचं फूल फळ सगळं अर्पण करत आहे, रुद्राक्षाची माळा तुझ्याजवळ अर्पण अर्पण करत आहे. आणि त्याचबरोबर माझ्या ज्या काही साध्या सेवा ह्या मानसपूजेमध्ये बोला भोळी जी सेवा आहे ती तू ती साध्य करून घे. मला काहीतरी कर मला नाही करता येते त्यामुळे तू ही मान्य करून घे. असं करून तुम्ही ती गोष्ट नक्कीच करू शकता. पण जेव्हा आपण करू शकतो तेव्हा हे असंच ठेवलं, तसंच ठेवलं, उलटंच ठेवलं, पालथंच ठेवलं तर मनाचा भाव, श्रद्धा ही खूप महत्त्वाची. मोजूनच करायचं, मोजूनच एवढी ठेवायची. तर काही गोष्टी बघा, जेव्हा ज्या व्यक्तीला जितक्या मनाप्रमाणे जितकं जमत असेल त्या व्यक्तीने त्याच्या वेळेनुसार तेवढं केलं तर काहीही एक हरकत नाही. हो, आता बघा, जेव्हा रुद्राभिषेक आपण करतो तेव्हा काही गोष्टी आहे की आपल्याला ते रुद्र अध्याय वाचायचा असतो, शिवमहिम्न स्तोत्र वाचायचं असतं, बाकीच्या गोष्टी ज्या दिलेल्या आहेत त्या करायच्या असतात. पण जेव्हा घरच्या घरी पूजा असती तेव्हा तुम्ही हेच असं करा तेच असं करा करा पण श्रद्धेने भावनेने करा, कारण नुसतं केल्याने तुम्हाला काही मिळणार नाही, पण ती भावना, ती श्रद्धा किंवा कोणीतरी केलंय, मी कोणाचं तरी बघितलंय किंवा समोरच्याचं स्टेटस आणि व्हिडिओ बघितलाय म्हणून मी करायची, अशा मी मताची नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या त्या तुम्ही मन तुमच्या मनापासनं करा. घरच्या घरी महादेवाची पूजा कशी करावी, काय काय व्हावे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुम्हाला स्वतःलाही माहिती आहे महादेवाला काय आवडतं. तर महादेवाला अभिषेक आवडतो, पाण्याचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, उसाचा रसाचा अभिषेक, तुम्हाला जे काही आवडेल, तुम्हाला जे काही यथाशक्ती जमेल ते तुम्ही करू शकता. बेलाचं पान वाहा, फा पांढरी फुलं वाहा, रुद्राक्ष मणी असेल, रुद्राक्ष असेल रुद्राक्ष वाहा. त्याचबरोबर श्रद्धेने भावनेने तुम्ही कोणतीही गोष्ट केली ती शंकराला नक्कीच आवडते. आणि त्याचबरोबर बघा, शिवामूठ असते आपल्या दर श्रावण सोमवारी एक शिवामूठ असते. पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ ही शिवामूठ आहे आणि ती शिवामूठ वाहताना असं म्हणतात की तिला कधीही कोरडी वाहू नये. तर कोरडी न वाहता तुम्हाला काय करायचं आहे, तुमची मूठ तयार करायची आहे, अंगठा वर घ्यायचा आहे आणि त्या अंगठ्याच्या त्या तिथून तुम्हाला थोडंसं पाणी सोडायचं आहे. अगदी ती शिवामूठमधले जे तांदूळ आहे थोडेसे ओले करायचे आहे आणि मगच ती तुम्हाला व्हायची आहे. ते वाहताना तुम्हाला ते तीनदा करायचं आहे आणि तीनदा वाहताना तुम्हाला शिवा शिवा महादेवा, शिवा ईश्वरा देवा, माझी मनोकामना पूर्ण कर रे देवा, अशी तुम्हाला असा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर अजून एक मंत्र आहे जो मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेला आहे, तो सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्हाला कोणताही मंत्र म्हणायचा नसेल तरीसुद्धा साधी सोपी गोष्ट की महादेवा मी तुझी मनोसुप्त, मी तुझी आराधना केली आहे, त्या आराधनेवर तू तू ती मान्य करून घे आणि त्याचबरोबर तू मला मला सुचव आणि मला काय करायचं आहे, काय माझं काही चुकलं आहे का, अशा पद्धतीने माझी ही जी पूजा आहे ती तू अर्पण करून घे, ती भोळे भावनाने मी केलेली आहे ती तू घे आणि माझं काही चुकलं असेल तर मला सांग, मला कळू दे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला मानसपूजा ही तुमची संपूर्ण संपन्न करायची आहे. त्यामुळे जसं होईल तशी करा, पण यांनी असं केलं त्यांनी तसं केलं, हेच व्हावं लागेल तेच व्हायचं आहे असं करू नका, कारण ह्याच्याने म मनातली भावना बाजूला राहते पण खंतच राहतो की अरे हेच नव्हतं आणि तेच नव्हतं. त्यामुळे लक्षात ठेवा, काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे तुमची श्रद्धा, भावना आणि भक्ती. चूक म्हणजे काही ज्या चुकीच्या गोष्टी असतात ज्या करू नये त्या गोष्टी भरपूर गोष्टी असतात, बरेचसे जण सांगतात ते म्हणजे समजा तुळस आहे, तुळस व्हायची नाही आहे, अशा काही गोष्टी असतात बघा. हळदी कुंकू आपल्याला व्हायचं नाही आहे, अशा खूप गोष्टी असतात, तुम्हाला माहिती असेल, नसेल माहिती तर लवकरच तुम्ही तुम्हाला तुमच्यासाठी तो व्हिडिओ मी करेलच, पण आता उशीर झालेला आहे त्यामुळे पुढच्या सोमवारसाठी नक्कीच करेल. पण.